आज बनवणार होते मी गरीबोवाला सँडविच, <laughs> अमीरवाला सँडविच नाही, गरीबोवाला सँडविच. त्याच्यासाठी मस्त पावचं पाकीट आणलं आणि इथं तर आलूची चटणी अगोदर करायला घेतली. तेलामध्ये जिरं मोहरी टाकली, कढीपत्ता टाकला, कांदा टाकला, त्याच्यानंतर मिरचीचा ठेचा टाकला, हळद, मीठ, धने पावडर, जिरे पावडर हे त्याच्यामध्ये टाकले. ते मस्त असं मिक्स करून घेतलं. मिक्स केल्यानंतर जे काही आलू उकडून उकडले होते ते मस्त हातानं असे बारीक करून त्याच्यामध्ये टाकले. मस्त इथं आपली आलूची चटणी तयार आहे सँडविचसाठी. त्याच्यानंतर मी इथं काकडी, कांदा, टमाटर कापलेलं होतं, गाजर थोडंसं किसलेलं होतं. हे पाव घेतले, पावमध्ये मस्त अशी आलूची चटणी लावली अगोदर, नंतर कांदा, काकडी, गाजर, टमाटर थोडंसं हे टाकलं होतं मी, गाजर खिसून ते पण टाकलं होतं. म्हटलं एक असं व्हेजिटेबलचं बनवतं आणि दुसरं असं साधंवालं बनवतं. हे मस्त असं तयार होतं. पूर्ण असं सेट झाल्यानंतर मी शॅलो फ्राय करून घेतलं हे तव्यावर. आणि दुसरीकडे मग म्हणजे दुसऱ्यांदा मी हे इथं ब्रेडवर फक्त आलूची चटणी लावली आणि मस्त हे पण असं शॅलो फ्राय करून घेतलं. तुम्ही पाहू शकता मस्त असं दोन्ही पण खरपूस भाजून घेतले होते, एकच नंबर लागत होतं. आता गरिबी गरिबी का म्हटलं मी, आता याला ना मी बटर लावलं ना चीज घातलं ना काहीच नाही, म्हणून हे गरिबाचं सँडविच आहे. मग खाऊन बघितलं, एकच नंबर लागलं होतं. आणि मी हे पहिल्यांदाच बनवलं होतं, मला काही आयडिया नव्हती. मग बनवून पाहिलं होतं, पाव वगैरे होतं, तर आता दुसरं पण खाऊन बघितलं, खरं एकच नंबर झाला. चला मग व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.